श्रीराम समर्थ तीस नोव्हेंबर लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान मंगलात मंगल शुद्धात शुद्ध जाण एक परमात्म्याचे अनुसंधान हे बीज लावले ज्यांनी धन्य धन्य झाले जे अचूक प्रयत्न तोच जाण ज्या प्रयत्नात न चुकते अनुसंधान सत्य करावे भगवंताचे अनुसंधान जेणे दूर होईल मी पण मी बाजे म्हणून सर्व काही करीत जावे परी भगवंतापासून चित्त दूर न करावे मारुती रायाचे घ्यावे दर्शन त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान दूर गेला प्राणी परत येण्याची वेळ ठेवी म्हणे तैसे राहणे आहे जगात मी परमात्म्याचा होण्याचा आहेत म्हणून न सोडावे अनुसंधान कशापेक्षाही जास्ती करावे जतन कोणाचेच न दुखवावे अंतकरण व्यवहार करीत असावा जतन व्यवहारातील मान अपमान हे टाकावे गिळून। अखंड राखावे रामाचे अनुसंधान जेणे सदाचरणाकडे लागेल वळण माझे नाते गोते राम हा भाव ठेवून जावे रामास शरण हे ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण अनन्य व्हावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती आपले करते पण टाकावे म्हणजे शरण जाता येते ज्याने धरले भगवंताचे पाय तोच त्याला झाला उपाय मी आता झालो रामाचा त्याला अर्पावी सर्व चिंता मी ज्याचा झालो त्याला माझी काळजी हा ठेवावा भावचित्ती माझे हित तो जाणे हे जाणून स्वस्थची राहणे विषय वासना सुटण्यास उपाय जाण आपण जावे रामास शरण जे जे करणे आपले हाती ते, ते करून न झाली शांती आता शरण जावे रघुपती जावे रघुनाथास शरण तोच दुःख करील विनिवारण एक राम माझा धनी त्याहून तुझे आपले न आणि मनी अभिमान रहित जावे रामाला शरण રામ હોઈલા આપલા હોય હિતકારી જી સ્થિત રામાવી આપણ ભલે ગંગે ચવાહત પડલે ગંગાને ઈદ તિક गंगा जाते योग्य ठे याचे जाणे सहजासहजी तैसे असावे भगवंताचे स्मरणात राम सर्व जगत जाने जानले मिथ्या हे जाणून शरण जावे रघुनाथा कारण परमात्म्याला जाणे शरण याहून तुझा मार्ग न उरला जाण धन्य तो व्यावहारिक जाण जेणे केले रामास स्वतःला अर्पण आजचे बोधोचन रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाहि राम सत्य विण हाले पान हे सर्व जाणती लहान थोर जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय श्री राम श्रीराम जय राम जय जय राम